नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे कल्याण येथील. कल्याणच्या हद्दीतील टिटवाळा पोलीस स्टेशन अंतर्गत बल्याणी परिसरात रुपाली नावाची तरुणी आपल्या परिवारासोबत राहत होती. रुपालीचे वय 21 वर्षाचे होते. परिवारात तिला आजी आणि चुलत भाऊ होते. सखीचे लग्नाचे वय झाले होते, मात्र घरात कुणी लग्नाविषयी चर्चा करत नव्हते. त्यांच्या घरची परिस्थिती तशी बेताचीच होती. आजी आणि रुपाली मोलमजुरी करून पोट भरायचे. रुपाली आजीला कामासाठी मदत करत होती. ती आपल्या आजीसोबत बांधकामासाठी कामाला जाऊ लागली. रुपाली ही मेहनती होती. तिला काम करण्याची आवड होती. आईवडील नसल्यामुळे लहानपणापासून ती फार मेहनत करत होती. रुपाली कामाला जात असल्यामुळे रुपालीच्या येणाऱ्या पैशामुळे आजीला फार मोठा आधार होता. घरात किराणा सामान, भाजीपाला सगळं काही रुपालीच्या पैशामुळे होत होतं. त्यामुळे आजी आणि रुपाली आनंदात होत्या. बांधकामाच्या ठिकाणी रुपाली काम करत होती. त्या ठिकाणी झिन्नत नावाची तरुणी देखील काम करत होती. त्यामुळे दोघींची चांगली मैत्री झाली. त्यासोबतच त्या हळूहळू सोबतच राहत होते. त्यामुळे दोघींचाही आता जास्त संपर्क वाढला होता. झिन्नत हिने रुपालीच्या घरची पूर्ण माहिती काढून घेतली. रुपालीच्या घरी कोण कोण असते, किती जण असते, ही सगळ्या गोष्टीची माहिती तिने करून घेतली. रुपालीने झिन्नतवर पूर्ण विश्वास ठेवला होता. त्यामुळे ती झिन्नतबरोबर हसत खेळत राहू लागली. कधी कधी कामावरून परत येताना उशीर झाला की ती झिन्नतकडे मुक्कामी राहायला लागली. झिन्नतच्या शेजारी शबनम नावाची तरुणी राहत होती. शबनम देखील अधूनमधून कामावर येत होती. त्यामुळे रुपालीला आता दोन मैत्री झाल्या होत्या. त्यामुळे रुपाली आजीकडे कमी आणि मैत्रिणीकडे जास्त राहू लागली. त्यामुळे आजीच्या मनात वेगवेगळे विचार येऊ लागले. ती नेहमी मैत्रिणीकडे राहते आणि आपल्याकडे कमी राहते. रुपाली तरुण आहे. मैत्रिणीकडे राहून राहून कमी जास्त झालं तर याची जबाबदारी कोण घेणार असे आजीला वाटू लागले. रुपाली 8 दिवसांनी आजीच्या घरी आली. तेव्हा आजीने म्हटले, तू बाहेरचं काम बंद कर, कुठंतरी दुसरं काम पहा. सखीला मात्र आजीच्या या बोलण्याचा राग येऊ लागला. कारण झिनत आणि शबनम नुकत्याच तिच्या मैत्रिणी झाल्या होत्या. कामाच्या ठिकाणी सर्व विसरून राहत असताना आजीला मध्येच काय झाले असा प्रश्न रुपालीला पडला आणि ती आजीबरोबर भांडू लागली. जर मी हे काम सोडलं तर इतर ठिकाणी काम करणार नाही असे रुपालीने आजीला म्हटले. त्यामुळे आजीला राग येऊ लागला. तुला जे करायचे आहे ते तू कर. तुला माझे ऐकायचे नसेल तर तू माझ्या घरात राहू नको. तुला जिथे राहायचे आहे तिथे तू जाऊन राहू शकतं असे आजीने म्हटले. रुपालीने कसलाही विचार न करता रागाच्या भरात ती घराच्या बाहेर पडली. सरळ जिथे ती काम करत होती त्या ठिकाणी पोचली. तिथे तिची मैत्रीण शबनम काम करत होती. तिने हिला विचारले, आज का बरं तू कामावर आली नाही? तेव्हा रुपालीने सगळा घडलेला प्रकार तिला सांगितला. तेव्हा झिन्नतने रुपालीला म्हटले, तू काही काळजी करू नको, तू माझ्या घरी राहायला ये. त्यानंतर रुपाली ही झिन्नतच्या घरी राहू लागली. दुसरी मैत्रीण शबनम हिला रुपालीबद्दल जे काही प्रकार घडला होता ते तिने तिला सांगितले. त्यामुळे शबनम ही देखील रुपालीला तिच्या घरी घेऊन जाऊ लागली. त्यामुळे कधी झिन्नत तर कधी शबनम यांच्या घरी ती मुक्कामी राहू लागली.
20 मार्च 2025 या दिवशी रुपाली ही आजीबरोबर भांडण करून बाहेर पडली होती. परंतु असे किती दिवस राहणार असा विचार करत रुपाली काही दिवसानंतर ती आजीकडे जायला निघाली. तिने त्यांना सांगितले, मी आजीकडे जात आहे. मात्र झिन्नत आणि शबनम यांच्या मनात रुपालीविषयी वाईट विचार यायला लागले. झिन्नत आणि शबनम यांनी त्यांच्या ओळखीच्या दोन तरुणांना कार घेऊन घरी बोलावलं. रुपालीला थांबवून ठेवलं. तुला घरी सोडण्यासाठी गाडी येत असल्याचं सांगितलं. त्यामुळे रुपाली थांबली आणि काही वेळातच त्यांचा मित्र गुड्डू आणि शेरफाम हे दोघे शबनमच्या घरी पोचले. शबनमच्या घरी आल्यानंतर रुपाली, झिन्नत, शबनम आणि दोघे मित्र असे 5 जण कारमध्ये बसले. गाडी रुपालीच्या घराच्या दिशेने घेऊन जाणे गरजेचे होते. मात्र गुड्डूने गाडी LIC कंपनीच्या मागे असलेल्या शाळेचं बांधकाम दाखविण्याच्या बहाण्याने रुपाली आणि सर्वांना तेथे घेऊन गेला. त्या ठिकाणी बांधकाम पाहण्यासाठी सर्वजण खाली उतरले आणि बांधकामाची पाहणी करत असताना शबनम तिने सोबत आणलेलं बेशुद्धचं इंजेक्शन रुपालीच्या मानेला टोचली. त्यामुळे रुपाली काही वेळात बेशुद्ध झाली. त्यानंतर शबनम हिने बेशुद्ध अवस्थेत रामबाग राहत असलेल्या लियाकत याच्या रूममध्ये सोडून दिले. रुपाली बेशुद्ध असली तरी लियाकत याने रुपालीला पाहिले आणि त्याची वासना जागी झाली. तो रुपालीवर तुटून पडला. रुपाली अजूनही बेशुद्ध होती, परंतु काही वेळात तिला शुद्ध आली. त्यावेळेस आपल्यासोबत काहीतरी भयंकर झालेलं आहे असे तिला वाटले. रुपाली शुद्धीवर येत असल्याचं पाहताच लियाकत याने पुन्हा तिला गुंगीचं इंजेक्शन दिले. रुपाली पुन्हा बेशुद्ध पडली. लियाकत याने 4 दिवस सतत रुपालीवर बलात्कार केला होता. रुपालीची अवस्था आता मेलेल्या मुर्द्यासारखी झाली होती. तरी देखील लियाकत हा बेशुद्ध करून तिच्यावर बलात्कार करतच होता. 4 दिवसानंतर लियाकत याने इतरही 4 मित्रांना त्या ठिकाणी बोलावून घेतले. ते चारही जण रुपालीवर तुटून पडले. मरणासन्न असलेली रुपाली त्यांना हात जोडून विनंती करत होती, भीक मागत होती, मला सोडून द्या, मला घरी जाऊ द्या. मात्र त्या हैवानांना दया आली नाही. उलट रुपालीला त्यांनी धमक्या द्यायला सुरुवात केली. सर्व झालेला प्रकार कुणाला सांगितले तर तुला आणि तुझ्या आईला मारून टाकेल अशी धमकी द्यायला सुरुवात केली. त्याचबरोबर आजीच्या विरोधात तक्रार दे, आजीनंच हे सर्व आम्हाला करायला लावले असेही ते चौघजण म्हणाले. जर आम्ही म्हणतो तसं ऐकलं तर तुला आम्ही सोडून देऊ. तेव्हा रुपालीने होकार दिला. तरी पण शबनम, झिन्नत, गुड्डू आणि लियाकत, इरफान आणि एक अनोळखी व्यक्ती यांनी रुपालीला सोडलं नाही. त्यानंतर कधी आंबिवली येथील चाळीत तर कधी रामबाग येथे लियाकत यांच्या घरी चौघेही बलात्कार करू लागले. रुपाली विरोध करायची त्यावेळी तिला नशेचं इंजेक्शन दिले जात होते. असा सर्व प्रकार सतत सुरू होता. रुपालीने त्यांनी शुद्धीवर येऊच दिले नाही. एक महिनाभर रुपालीला डांबून ठेवलं. चौघेजण सतत बलात्कार करत होते. 3 मे 2025 या दिवशी रुपाली आंबिवली चाळीत थांबली होती. घरात एकटीच असलेल्या रुपालीला अचानक शुद्ध आली. अंगात काही प्राण नसताना, अशक्तपणा आलेला असताना देखील खिडकीजवळ गेली आणि खिडकीतून जोरजोरात ओरडू लागली, बाहेर काढण्याची विनंती करू लागली. त्यानंतर एका व्यक्तीने रूमचे कुलूप तोडले आणि रुपालीला बाहेर काढलं. तिची विचारपूस करून तिला आजीकडे पाठवून दिले. तब्बल एक महिना रुपालीवर सतत बलात्कार झाला होता. शरीराने आणि मनाने पूर्णपणे ती खचली होती. त्यानंतर रुपालीला आजीने धीर दिला आणि त्यानंतर आजीने व रुपालीने पोलीस स्टेशन गाठले. पोलिसांना घडलेला सर्व प्रकार सांगितला. पोलिसांनी झीनत, शबनम आणि इतर चार आरोपी यांच्याविरोधात गुन्हा दाखल केला आणि लगेच आरोपीची शोध घेण्यास सुरुवात केली. मात्र आरोपी अजूनही सापडले नाही. पोलीस अधिक तपास करत आहे. या कलयुगामध्ये कोणावरही विश्वास ठेवू नये आणि रागाच्या भरात कधीही बाहेर पडू नये. घरचे आई वडील, बहीण भाऊ आपल्याला चांगलाच सल्ला देतात, ते आपल्या हितासाठी बोलतात. घरच्या सगळ्या परिवाराच्या व्यतिरिक्त कोणावरही विश्वास ठेवता येत नाही. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.